सर्वांना नमस्कार, अस्सलाम वालेकुम, सत श्री अकाल. मी Pravin Pethe, प्रदेश उपास उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार सैनिक सेल, सर्व वर्धेकरांना आवाहन करतो की दिनांक पाच सप्टेंबरला रामगिरी महाराजांनी मुस्लिमांचं श्रद्धास्थान जे आहे त्याच्यावर जे वक्तव्य केले आहे त्याच्या विरुद्ध धरणे आंदोलन वर्धा येथे दुपारी एक ते पाच दरम्यान आयोजित केलेलं आहे. तरी आपण सर्व वर्धेकरांनी भारत देशाची जी सर्वधर्म समभावाची संस्कृती आहे तिला कायम ठेवण्यासाठी उपस्थित राहावं. मला अटल बिहारी वाजपेयी साहेबांचं एक वाक्य आठवते, त्यांनी म्हटलं होतं की राजधर्माचं पालन व्हायला पाहिजे, पण जे वर्तमान शासनकर्ते आहे ते त्या वक्तव्याला समर्थन देण्याची भाषा वापरतात, त्याचा आम्ही निषेध करतो. कारण यांनी लोकसभेच्या इलेक्शनच्या पहिले पण दोन समाजामध्ये धर्मामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केला आणि तोच प्रयत्न त्यांनी आता पण करण्याचा प्रयत्न करत आहे. तर वर्धा ही महात्मा गांधी विनोबा भावेंची भूमी आहे आणि राष्ट्रीय एकात्मतेला एकत्र करणं, मजबूत करणं हे आपण सर्वांचं कर्तव्य आहे. तरी मुस्लिम बांधवांच्या श्रद्धास्थान असल्यावर जे काही चुकीचं वक्तव्य रामगिरी महाराजांनी केलं आहे ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाच्या वतीने मी निषेध करतो आणि आपण सर्वांनी उपस्थित राहावं अशी आपणास विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हिंदू मुस्लिम सिख ईसाई, हम सब है भाई भाई.